सकल हिंदू समाज म्हणून आपण अजून किती सहन करायचं याबद्दल कधीतरी आपण विचार करणार आहोत का? जो अपमान प्रभू श्रीरामचा मुंब्राच्या जितुद्दीननी केलेला आहे, तोच अपमान अन्य कुठल्याही धर्माच्या किंवा त्यांच्या धर्मगुरूबद्दल केला असता तर आज तो जिवंत तरी राहिला असता का? नुपूर शर्माजींनी वक्तव्य केल्यानंतर आज त्या आपल्या स्वतःच्या देशामध्ये मोकळा फिरू शकत नाही. सगळे इस्लाम राष्ट्र एकत्र येऊन आपल्या भारत सरकारला नुपूर शर्माजींबद्दल त्यांनी पत्र लिहिलेलं आणि इशारा दिलेला आणि आपल्या देवी देवतांबद्दल कोणी काही जाहीर वक्तव्य करतात, कितीही हिंमत करतात, सनातन धर्माला आव्हान देतात, तरीही आपण फक्त सहन करायचं, फक्त निषेध व्यक्त करायचा. ह्याबद्दल सकल हिंदू समाजाने आता विचार करण्याची वेळ आलेली आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.